सर्वत्र लोकसभेची रणधुमाळी सुरू असताना सोलापूर काँग्रेसचे प्रणिती शिंदे यांचे कार्यकर्ते त्यांच्यावरच नाराज असल्याची क्लिप, ऑडिओ क्लिप स्वतः राम सातपुते यांनी त्यांच्या सोशल मीडियावर प्रसिद्ध केली आहे. त्यातील आवाज हा काँग्रेसचे पदाधिकारी बाबुराव क्षीरसागर यांचा असून ते गेल्या 15 वर्षापासून काँग्रेसमध्ये कार्यरत आहेत. त्यांनी काँग्रेसच्या माध्यमातून अनेक सामाजिक प्रश्न सोडवलेले आहेत. त्याचबरोबर त्यांचे सहकारी सुशील नाटकर यांनी देखील काल भाजपामध्ये प्रवेश केलेला आहे. नेमके असं काय घडलं असावं की त्यांना हा निर्णय घ्यावा लागला, आपण त्यांच्याशीच चर्चा करूयात. साहेब, का बरं तुम्हाला भाजपामध्ये पक्ष प्रवेश करावा लागला? काय कारण असावं की एवढा मोठा निर्णय तुम्ही ऐन निवडणुकीच्या काळात घेतलेला आहे?
मागील 15 वर्षापासून माझे सहकारी मित्र बंटी उर्फ बाबुराव क्षीरसागर आणि मी आणि प्रभाग 9मधले काँग्रेसचे सर्व कार्यकर्ते आमदार प्रणिती शिंदे यांच्या मागील 3 निवडणुकीमध्ये या भागातून त्यांना भरघोस असं मतदान करून दिलं होतं. जोही पक्षाचा आदेश असेल, सोलापूर शहर युवक काँग्रेसचे अध्यक्ष त्यावेळेसचे आमचे बाबा करंगुळे जेही आदेश देत होते की ताईच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रम, आंदोलन असे काही राहिले ते आम्ही प्रामाणिकपणाने करत होतो. त्यासोबत राष्ट्रीय नेते ज्योतिरादित्य शिंदे यांची सभाही आमच्या भागामध्ये आम्ही आमची टीम हे चांगल्या पद्धतीने केली होती. आमचा एक ग्रुप होता, जो ग्रुप असा होता की काँग्रेसचा कुठलाही आदेश आला तो एक प्रकारे निष्ठेने काम करणारा असा ग्रुप होता. आणि त्यानंतर आम्ही काम करत असताना वारंवार पक्षाकडून आमची कुठलीही दखल घेतली जात नव्हती. पक्षाच्या कार्यक्रमाला स्वतःच्या खिशातले पैसे घालून आम्ही कार्यक्रम करत होतो. ना पक्षाला मागितले नाही, ना आमदाराला मागितलं नाही, ना कुठल्या पदाधिकाऱ्याने आम्हाला दिलं नाही. असं असताना एवढ्या मोठ्या राष्ट्रीय नेत्यांची आम्ही सभा घेतली, कार्यक्रम घेतले, पण साधी आम्हाला एक पाठीवर एक शाबासकीची थाप पडली नाही. असं असताना आम्ही आमचे सर्व मित्र सहकारी परवा एक हे क्लिप व्हायरल होण्याच्या आधी आम्ही असं बसलं असताना चर्चा नाही केली की बाबा आपण आज 15 वर्षाचं काम करतो, पण कुठल्याही प्रकारचे आपल्याला काय पक्षाकडनं ना कुठल्याही प्रकारचं काम होत नाही अथवा आमदाराकडनं काही शाबासकी मिळत नाही, तर आपण काहीतरी निर्णय घ्यावा. पण मी स्वतः माझ्या मित्रांसोबत बसून एक स्क्रिप्ट लिहून काँग्रेसच्या मीडियाला टाकलं होतं. त्यानंतर माझ्या मित्र बाबुराव क्षीरसागर यांनी ते फॉरवर्ड केलं होतं.
आणि हे चालू असतानाच आमदार प्रणिती शिंदे यांना कळालं की असं असं सोशल मीडियावर एक स्क्रिप्ट आलेली आहे. त्यांनी ते बघून आम्हाला फोन केला, मलाही फोन केला, माझाही फोन स्विच ऑफ होता. माझे मित्र होते त्यांनाही फोन केला, स्विच ऑफ होता. माझे मित्र बाबुराव शिका यांचा फोन चालू होता, त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधला आणि एक त्यांच्याशी बोलत असताना चुकीच्या पद्धतीने त्यांना त्यांनी बोललेलं आहे की एखाद्या कार्यकर्त्याकडनं चुका होतात असले तर त्या कार्यकर्त्याला बोलवून त्यांना समज देऊन त्यांच्याशी आपल्याकडनं काय चूक असेल ते कामाचे राहिलं अथवा इतर काही गोष्टीचे समज गैरसमज आपण दूर करतो. पण आमदारांनी तशी न बोलता माझ्या त्या मित्राला, ज्या मित्रांनी त्यांच्यासाठी एवढं मोठ्या प्रमाणात काम केलं असताना त्याला त्यांनी हिंमत असेल तू ये, हे जे त्यांचं वाक्य होतं त्यामुळं आम्हाला ते वाईट वाटलं. ॲक्च्युली आम्हाला ते व्हायरल करायचं नव्हतं, परंतु आम्हाला युवक काँग्रेसच्या सर्व पदाधिकाऱ्या कार्यकर्त्यांना हे दाखवून द्यायचं होतं की आपण कष्ट जे करतो, आपण दिवसरात्र नेत्या लोकांसोबत जे फिरतो, काम करतो आणि आपल्या आमदाराचं असं जर वाक्य असेल तर माणसाला पक्षामध्ये इच्छा होत नाही की काम करायची. मग आम्ही सर्वांनी विचार केला, माझ्या सहकारी मित्र बाबुराव क्षीरसागरनी विचार केला की आता नको, आता काँग्रेसातला बस, आता काँग्रेसपासून आपण राजीनामा देऊ आणि आपण भाजपामध्ये जे मोदी साहेबांचं जे विकासाचं काम चालू आहे, महाराष्ट्रामध्ये देवेंद्र साहेब फडणवीस यांचं काम चालू आहे आणि एक युवा चेहरा जो माळशिरस तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात निधी आणून माळशिरस तालुका कायापलट केलेले असे रामभाऊ सातपुते यांच्या माध्यमातून आम्ही परवा भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे आणि आमची पुढची वाटचाल हे भाजपमध्येच राहील.
जी ऑडिओ क्लिप जी व्हायरल झाली होती त्यात तुमचाच आवाज आहे असं म्हणणं आहे कार्यकर्त्यांचं. तुम्ही याकडे कसं पाहता आणि कॉल रेकॉर्डिंग व्हायरल झाली त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ऑडिओ क्लिप जे व्हायरल झाली त्याचा आवाज माझाच होता. ना इलाजानं तर व्हायरल करायला लागला आम्हाला, जेणेकरून आमच्या मध्यमधील आमदारांना आम्हाला दाखवून द्यायचं होतं की कार्यकर्ता काय असतो, काय कार्यकर्त्याची ताकद काय असते. जसं एक मराठा लाख मराठा असतो तसं एक कार्यकर्ता लाख कार्यकर्ता असतो. जे व्हायरल झालेलं आपण जे स्क्रिप्ट ऐकली त्या स्क्रिप्टमधील सगळं संभाषण तंतोतंत आजपर्यंत खरं ठरलेलं आहे. गेली 15 वर्षापासून मी काँग्रेसचा कार्यकर्ता एक निष्ठेनं मी काम करत होतो. ना कधी त्यांच्याकडे कुठल्या प्रकारची आम्ही मागणी केली, ना कुठले तुम्हाला वर्गणी मागायला आली, ना कधी वैयक्तिक जरी काम घेऊन गेलो तर आमचा कधीच झालेलं नाही. 15 वर्षामध्ये कमीत कमी 10 ते 15 वेळा आमचा अपमानच झालेला आहे. आता त्यामध्ये आमदार साहेब म्हणतात आम्हाला गेली 6 महिने तुम्ही माझ्याकडे आलाच नाहीत.
हे जसं त्यांनी वाक्य बोलले, मी त्यांना तेच सांगतो, ताई 6 महिने नाही 6 वर्ष राहू दे, आम्ही कार्यकर्ता तुमचाच होतो. आम्ही काय चूक केलो म्हणून तुम्ही आम्हाला अशी वागणूक दिला? कोण तुम्हाला शिकवलात आम्हाला माहीत नाही. आणि
वागणूक म्हणजे त्यामधून तुम्हाला कुठल्या नेत्याकडून आणि कशा पद्धतीची वागणूक मिळाली जेणेकरून तुम्हाला हा पक्ष सोडून दुसऱ्या पक्षात जावं लागलं?
आमदाराकडून आम्हाला कधीच असं वागणूक चांगली भेटलेली नाही. एक 14-15 जर आम्ही जर त्यांच्या बंगल्यावर गेलो असतो तर त्यांच्यासमोर तर आम्हाला कधीच चांगली वागणूक नाही. त्यामुळं कार्यकर्ते, दुसऱ्या पक्षाचे कार्यकर्ते पण पुढाला आम्हाला भीती वाटत होती. अनेक कार्यकर्ते असं होते की त्यांनी काँग्रेसमध्ये यायला तयार होते, पण त्यांच्या भीतीमुळं, त्यांच्या वागणुकीमुळं आम्ही घेऊन जायला तयार नव्हतो. आज पक्षात असे अनेक कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, वरिष्ठ पदाधिकारी आहेत फौजदारवाडीचे, जे ताईंवर नाराज आहेत. त्यांनी स्वतःची भावना पण इतरांसमोर बोलून दाखवू शकत नाही, आमच्यासमोर बोलून दाखवलेले आहेत. काय मी त्यांचं नाव घेऊन त्यांना हे करू इच्छित नाही. काय मला एवढंच सांगायचं आहे, आमदारांनी त्यांच्या रागावर नियंत्रण आणावं, काय जेणेकरून तुमचे कार्यकर्ते दुखावले जाणार नाही. आणि ताईंना मी एवढंच सांगतो, आमच्यासारखे कार्यकर्ते तुम्हाला हुडकूनसुद्धा भेटणार नाही. आम्ही इतकं प्रामाणिकपणे तुमचं काम केलो, तुम्ही काम घेऊन आलं तर तुम्ही तुमच्या PAकडे हात दाखवता काय, आणि PA करतो की धरतो की उर्मट भाषा वापरतात. हां, गेल्यावर आम्हाला मी तरी हिंमत असेल तर मला येऊन भेटा असं म्हणल्यावर सुद्धा आम्ही बंगल्यावर गेलो. आमचे अध्यक्ष माजी अध्यक्ष बाबा करगुळे यांना घेऊन गेलो. मी, सुशील नाटकर, बबलू बागवान, योगेश मार्गम ह्यांच्यासमोर जरी गेला असताना काजी हे त्यांचे जे PA आहेत, स्वीय सहाय्यक, त्यांनी माझ्या भावाला म्हणले सुशील नाटकरला, तू तर आमचं कामच केला नाही. मी त्यांना म्हणलो, असं काय बोलायला तुम्ही, म्हणलो आमच्यासोबत काम केलेल्या व्यक्तीला तुम्ही नाही म्हणता म्हणून म्हणलो, हां ही पद्धत नाही. काम केलेल्या माणसाची जर तुम्हाला कदरच नसेल तर इथून पुढं आम्ही तुमचं काम का बरं करायचं?
तुम्हाला पक्षातील इतर नेत्यांकडून म्हणजे तुम्हाला मनवण्याचा प्रयत्न केला गेला का?
हो, झाला होता, पण आम्ही त्याला नकार घंटा दिला, आम्हाला नकोच होता. काय भरपूर माझ्या मित्रांनी पण मला भरपूर प्रयत्न केला. माझा एक जवळचे 2-3 मित्र आहेत, त्यांनी डोळ्यात पण पाणी काढले, असं का करायला तू म्हणून. पण काय करता, नाईलाज झाला. शेवटी देशाचा विकास, राष्ट्राचा विकास, राज्याचा विकास आणि तसाच सोलापूरचा विकास जर करायचा असेल तर आपल्याला रामभाऊ सातपुतेसोबत यावंच लागेल. आणि कार्यकर्त्यांची जे गरज आहे, जे तळमळ आहे, ते त्यांनी ओळखलेली आहे. आम्हाला हुडकत हुडकत त्यांचे कार्यकर्ते घरापर्यंत आले, त्याला रामभाऊ तुम्हाला बोलवालेत, काय असेल तर तुम्हाला मदत करतो म्हटलेत. काय एवढ्या शब्दावरच आम्ही त्यांच्या पाठीमागे गेलो. ना कुठली अपेक्षा ठेवली नाही, ना पदाची, ना कुठली काहीसुद्धा त्यांच्याकडनं आम्ही मागितलेलं नाही आहे. काय ते जे काम सांगतील ते काम आम्ही योग्य परीने पार पाडू व या भागातनं त्यांना लीड मिळवून देऊ.